नाटकं करत होता त्यावेळी तुमच्या नाटकात काय भूमिका असायच्या? म्हणजे तुमची काय भूमिका असायची? शिवाजीराव काय भूमिका करायचे?
आयाला म्हाताऱ्या माणसाची भूमिका.
हम्म.
हा.
त्याचा आवाज खोकायला बिकायला भारी यायचं त्याला,
हा.
हम्म.
आणि त्यामुळे लोक टाळ्या वाजवायचे ह्याला.
टाळ्या वाजवायची.
आणि आमचा सिरियस प्रसंग चालला असला तर ह्याला टाळ्या वाजवायच्या, त्यामुळे आम्हाला थांबायला लागायचं.
काय कसं काय म्हणजे कशाला टाळे पडायचे?
कसं करायचं?
कसं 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 करायचं?
आणि दुसऱ्या दिवशी गावात सोडलं, शिवजनला भूमिका वाटावले, शिवजनला असं ते बोलायचं. तेव्हा कुठं माहित होतं आम्हाला नाटक जाणार किंवा नाटकात जाणार किंवा लाईट नाही गावात, काय नाही काय.
हं. नाही एवढं काय नाही, आपलं एक करमणूक करायची, गावाला काहीतरी असावं एक जत्रे दिवशी, ह्या दृष्टीने आम्ही करायचो.
हा. हा.
ते पण महिना दीड महिना रेषात चालायची की देवळात तिथं भैरोबाच्या रेषर घेतो.
हा. रेषेला घ्यायचे.
गुरांना खायला टाकून यायचं, लेफ्ट घ्यायचं की आला.
हं. आला देवळा, देवळात सगळी झोपायला.
मग सगळे डायरेक्टर शिस्त, वाचन, प्रॉम्प्टिंग.
हं.